जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. घालवाडात महायुतीचा प्रचार शुभारंभ संपन्न. गावातून उच्चांकी मतदान देणार सरपंच सुहास खाडे. येथील ग्रामदैवत श्री घोलेश्वर मंदिरात महायुती पुरस्कृत राजर्षी शाहू विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी घालवाडचे सेवानिवृत्त सुभेदार अप्पासाहेब निकम यांच्या हस्ते पूजाविधी करण्यात आला. तर अप्पासू निकम, मदन म्हस्के, शिवाजी थोरवत, भूपाल परीट, शिवाजी खोंद्रे आदींच्या हस्ते श्रीफळ वाढून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सरपंच सुहास खाडे, रामचंद्र कोगनोळे, गजानन मगदुम, अजित थोरवत, जयसिंगराजे खोंद्रे, संभाजी जाधव, प्रेमचंद्र फडतारे, दीपक ढेकळे, अजित खोंद्रे, नामदेव थोरवत, प्रमोद मगदुम, संजय थोरवत, अरुण जाधव, शशिकांत साळुंखे, भारत कांबळे आदींसह भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI, Jansurajya Shakti, Raspa, Rayat Kranti, Bahujan Vikas Aghadi व मित्रपक्षाचे पदाधिकारी व मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शुभारंभानंतर गावातून प्रचार रॅली काढण्यात आली व गावातील मतदारांच्या गाठीभेटी घेण्यात आल्या. यावेळी शिट्टीचा आवाज घुमला. तसेच घालवाडचे सरपंच सुहास खाडे काय म्हणाले तेही आपण पाहूया. Jagrut Janmat न्यूजसाठी घालवाडहून संपादक विनोद पाटील.
येथे राजर्षी शाहू विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, महायुतीचे पुरस्कृत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांचा प्रचाराचा शुभारंभ आज घालवाड येथे झालेला आहे. या शुभारंभासाठी सर्व ज्येष्ठ नागरिक आणि गावातील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, त्याबद्दल प्रथमतः मी सर्वांचं आभार मानतो. आणि या साहेबांच्या सर्व कामाच्या आढाव्याने या गावातून मताधिक्य देण्याचा निर्धार आज या प्रचार शुभारंभी आम्ही सगळेजण गाव ग्रामस्थ देत आहोत. तरी आम्ही आघाडीवर प्रचारात गेले 4 दिवसापासून आहे. तिथूनसुद्धा अंतिम निकाल हा आघाडीचाच असेल हे सांगतो. धन्यवाद.